नमस्कार मित्रांनो, Maharashtra हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजही महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. उद्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. आज मित्रांनो 13 May, उद्या 14 May. आज आणि उद्या महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, आज दुपारनंतर कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाची आणि आत्ताची अपडेट आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा अवश्य करा. अरबी समुद्रामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. या चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे राज्यात झपाट्याने वातावरणात मागील 2-3 दिवसापासून बदल बघायला मिळाला. बऱ्याच ठिकाणी वादळी पावसाची तसेच गारपिटीची देखील हजेरी लागली आहे. जो काही पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा होत आहे, मोठ्या प्रमाणात अरबी समुद्रातून पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा होत आहे. तसेच काही प्रमाणात बंगालच्या उपसागरातून बाष्पाचा पुरवठा होत आहे. तसेच महाराष्ट्राच्या पूर्व परिसरावर, महाराष्ट्राच्या विदर्भापासून तर इकडं कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच तामिळनाडूपर्यंत हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. यामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. तापमानात देखील मोठ्या प्रमाणात चढ उतार आपणाला बघायला मिळत आहे. राज्यात पूर्वमोसमी पावसाचे ढग दाटून येत असून मागील 24 तासामध्ये नागपूर तसेच नगर, नाशिक विभाग, त्याचबरोबर पुणे विभाग, दक्षिण पट्ट्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस झालेला आहे. आजही राज्यात बऱ्याच जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. चला तर बघूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज वादळी पावसाचा अलर्ट आहे आणि उद्या कोणत्या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आज सकाळपासून राज्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण शक्यता आहे. त्यामध्ये फक्त पूर्व विदर्भामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. इतरत्र राज्यात बहुतांश भागामध्ये आज मोकळं कोरडं वातावरण जरी राहणार असलं तरी पण दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. सर्वात आधी दक्षिण कोकणामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल आणि दक्षिण कोकणालगतचा पुणे, सातारा, सांगलीचा परिसर आहे, या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी या परिसरामध्ये जोरदार वादळी पावसाची देखील शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील वातावरणात बदल राहील. विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज नाशिक विभागामध्ये थोडासा कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळेल, परंतु काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील आज चांगल्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये नवापूर, अहो वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नाशिक विभागातील आणि पुणे विभागातील घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. तसेच दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर आज जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे हा पट्टा आपण स्क्रीनवर बघू शकता.
त्यामध्ये कोणकोणता परिसर येतो तर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरचा दक्षिण परिसर, वर्ध्याचा काही भाग, इकडं नांदेड, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर सोलापूर, सोलापूरचा दक्षिण भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाचा अलर्ट या दक्षिण भागामध्ये आहे. तसेच दक्षिण कोकणापर्यंत हे वातावरण राहील. या व्यतिरिक्त उत्तरी परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. फक्त नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस आहे. इतरत्र ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तरी परिसरामध्ये थोडंसं पावसाचं प्रमाण कमी राहील आज, परंतु दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. उद्या मित्रांनो 14 मे, उद्या देखील पावसाचा जोर राहील. तर आज रात्री आणि मध्यरात्री देखील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये ठिकठिकाणी रात्रीपर्यंत, काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत पाऊस बघायला मिळू शकतो. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. उद्या 14 मे, उद्या बऱ्याच ठिकाणी सकाळपासूनच वातावरण मोकळं कोरडं, पूर्व विदर्भ वगळता इतरत्र बहुतांश भागामध्ये वातावरण मोकळं आणि कोरडं बघायला मिळेल. फक्त दक्षिण सोलापूरचा दक्षिण परिसर, नांदेड, तसेच इकडं सांगली आणि एकदम गोव्यालगतचा कोकणाचा दक्षिण भाग या परिसरामध्ये काहीसं विखुरलेलं वातावरण, विखुरलेलं ढगाळ वातावरण काही काही भागामध्ये बघायला मिळेल. दुपारनंतर मात्र वातावरणात बदल होणार आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर 14 मेला राज्यात विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण तसेच पावसाचे वातावरण निर्माण होईल. संपूर्ण राज्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर जोर कोणत्या भागामध्ये जास्त राहील तर दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल. इतरत्र संपूर्ण राज्यामध्ये जसं की नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर काहीसा 14 तारखेला कमी जरी होणार असला तरी पण दुपारनंतर राज्याच्या बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होईल. तुरळक ठिकाणी काही ठिकाणी तुरळक हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. तसेच दक्षिण पट्ट्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. वादळी वारे देखील या पावसामध्ये 14 तारखेला देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे. या दरम्यान रात्री मध्यरात्री काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो परिसर आहे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, इकडं पुसद या भागांमध्ये रात्री मध्यरात्री देखील पाऊस बघायला मिळेल. हिंगोली, परभणी, बीड, बीडचा दक्षिण भाग, हिंगोलीचा दक्षिण परिसर या भागांमध्ये रात्री मध्यरात्री देखील ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर देखील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो 14 तारखेला 14 तारखेला मध्यरात्री 12 वाजेपर्यंत, 14 May 12 नंतर 15 May पहाटेपर्यंत दक्षिण पट्ट्यामध्ये खूप जबरदस्त पावसाची शक्यता आहे. या अपडेटमध्ये थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. जर काही बदल झाला तर अपडेट देण्यात येईलच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.